नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण मस्त चटपटीत आणि चटकदार असं टोमॅटो सार कसं बनवायचं ते बघणार आहोत. या टोमॅटो सारची गंमत सांगू, हे टोमॅटो सार आपण tomato soup म्हणूनही पिऊ शकता. जर भाजी पोळी करण्याचा कंटाळा आला असेल तर झटपट कुकरमध्ये आपण टोमॅटो आणि भात लावला की मस्त असा चटकदार आणि चटपटीत असा आपला टोमॅटो सार आणि भात आपण एन्जॉय करू शकतो. शिवाय पावसाळा असो, हिवाळा असो, मस्त काहीतरी एनर्जेटिक खायचं आहे, तोंडाला चव आणायची आहे, अगदी झटपट असं आपण टोमॅटो सार बनवू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, चला पटकन करूया. सध्या बाजारामध्ये मस्त असे पिकलेले लाल गुंद असे टोमॅटो विक्रीसाठी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. तर आता टोमॅटो सार बनवण्यासाठी मी इथे 4 असे छान लाल आणि पिकलेली टोमॅटो घेतली आहे. तर आपल्याला इथे लाल रंगाचेच टोमॅटो घ्यायचे आहेत. तर आता अशा पद्धतीने हा जो शेवटचा बुडाचा भाग असतो याला आपल्याला असे कट देऊन घ्यायचा आहे. तर असा क्रॉसमध्ये कट देऊन घेतला म्हणजे आपल्याला हे टोमॅटोची साल काढायला सोपं होतं. तर अशा पद्धतीने समोरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि बुडाला असे आपल्याला क्रॉस देऊन घ्यायचा आहे. आणि आता हे टोमॅटो आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचे आहे. आपण हवं तर पातेल्यामध्ये सुद्धा शिजून घेऊ शकता, परंतु मी टोमॅटो सार आणि भात करते म्हणजे एकाच वेळेला आपल्याला एका डब्यामध्ये भात लावता येतो आणि एका डब्यामध्ये टोमॅटो एकाच वेळेला शिजून होतात. तर अतिशय झटपट आणि कमी वेळात आपल्याला हे टोमॅटो सार आणि भात तयार होतो. तर आता एका डब्यामध्ये मी तांदूळसुद्धा घातले, एक चमचाभर तेल घातलं आहे आणि मीठ घातलं आहे. आणि आता आपण एक कुकरमध्ये हे दोन्ही डबे घालून याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. म्हणजे एकाच वेळेला आपला टोमॅटोही शिजतो आणि भातही शिजतो. बघा किती झटपट 2च शिट्ट्यात आपला भातही तयार झाला आहे. आता आपण भात बाजूला ठेवूया आणि आता हे शिजलेले टोमॅटो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा खूप छान असे शिजलेत. तर आपल्याला भाजी पोळी असा करायचा काही कंटाळा आला तर असं झटपट आपण टोमॅटो सार करू शकतो. तर हे tomato soup म्हणूनही करता येतं. तर आता बघा आपले टोमॅटो काढून झालेत. आता याची साल आपल्याला काढून घ्यायची. थोडंसं मी एक 2-3 मिनटं याला थंड होऊ दिलं आणि आता याची साल बघा अगदी सहज निघते. तर अशा पद्धतीने आपण कट दिलेला असल्यामुळे याची साल आपल्याला सहज काढता येते. जर आपण साल काढली नाही आणि असंच जर मिक्सरवर याला आपण पेस्ट करून घेतले तर आपण सूप किंवा हा सार पिताना आपल्या तोंडामध्ये याची साल येते, म्हणून याची साल काढणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता बघा सगळ्या टोमॅटोची इथे साल काढून झालेली आहे आणि आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि हे टोमॅटो आपण मिक्सरमध्ये घालून याची मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तर आता हे टोमॅटो पूर्णपणे थंड होऊ दिलेत आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा पद्धतीने मी याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली. तर बघा अगदी बारीक अशी पेस्ट झाली आणि टोमॅटो आपला शिजल्यामुळे टोमॅटोचा कच्चेपणासुद्धा निघून गेला आहे. तर आता एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये फक्त 2 चमचे मी इथे तेल घातलं आहे आणि तेल आपल्याला मस्त गरम झालेलं पाहिजे, कारण आपल्याला इथे जिरं आणि मोहरीची जी फोडणी द्यायची आहे त्याच्यावरच आपल्या या टोमॅटो सारची टेस्ट असणार आहे. तर आता मी पहिले 2-3च मोहरीचे दाणे घातले, पण ते फुटले नाही. आता तेल तापलं आहे आणि छान अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी फुटली, तडतडली. अर्धा चमचा जिरं घातले, एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातले, एक मिरची अशी मधोमध काप देऊन तीसुद्धा घातली आणि एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या फक्त अशा ठेचून घेतल्या, बारीक याची पेस्ट तयार केली नाही. तर आता अर्धा चमचा इथे मी हिंगसुद्धा घातलं आहे आणि मस्त अशी आपली खमंग अशी फोडणी तयार झाली आहे. तर आता आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली ती आता यामध्ये घातली आहे आणि आपण मस्त याला एकदा एकजीव करून घेऊ. तर आता यामध्ये आपण आणखी गरजेनुसार यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आता पाणी घालायच्या आधी आपल्याला हे जे टोमॅटो आपण घातला आहे ना, ह्या फोडणीमध्ये थोडंसं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर बघा मध्ये मध्ये मी एक एक दोन दोन मिनटांना असं झाकण ठेवून याला परत हलवून घेते आणि परत आपण झाकण ठेवून एक साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला हे फोडणीमध्ये पाणी न घालता तसं शिजू द्यायचं आहे. म्हणजे यामध्ये राहिलेला थोडाफार जर कच्चेपणा असेल तर तो निघून जातो आणि या फोडणीची टेस्ट आपल्या या टोमॅटो सारमध्ये छान अशी मिक्स होते. तर आता आपण आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पाणी घालतोय. तर आता जे कुकरच्या डब्यामध्ये पाणी होतं ना उरलेलं, तेच मी पाणी यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता हे पाणी घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊ. तर टोमॅटो सार हा पातळच असतो. आपण tomato soup ज्याप्रमाणे असं पातळ असतं ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पातळ असं बनवून घ्यायचं आहे. तर अशी पद्धतीनं मी इतकं पातळ याला ठेवलं आहे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला इतकं पाणी घालायचं आहे. आता इथे मी चिंचेचा कोळ घालून घेते. तर मी 1 टेबलस्पून असा चिंचेचा कोळ घातला आहे आणि एक छोटासा गुळाचा खडा घातला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घातलं आहे आणि पाव चमचा अगदी थोडीशीच मी इथे हळद घातली आहे आणि अर्धा चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आपण जिऱ्याची पूड घातली आहे, पण भाजलेल्या जिऱ्याची पूड जर घातली ना तर याला टेस्ट आणखी छान येते. तर आता हे सगळं छान असं एकजीव करून घेतलं आहे. बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीरसुद्धा घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर आता याला परत एकदा आपण ढवळून घेऊ आणि याला छान असं आपण अगदी दणदणीत अशी उकळी येऊ देऊ.
तर यामुळे काय होतं, सगळ्या चवी छान अशा बॅलन्स होतात. तर आता ह्या टोमॅटो सारचं वैशिष्ट्य म्हणजे हे आंबटही आहे, तिखटही आहे, खारटही आहे आणि विशेष म्हणजे थोडंसं गोडसुद्धा आहे. सगळ्या चवींचं हे मिश्रण म्हणजे हा टोमॅटो सार. तर एवढा टेस्टी आणि खूपच छान लागतो. अगदी झटपट आपल्याला काहीतरी तोंडाला चव आणायची आहे, आजारी माणसाला बनवायचं आहे, तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो सार नक्की करू शकता. सध्या मार्केटमध्ये टोमॅटो भरपूर उपलब्ध आहे, तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो सार एकदा नक्कीच करून बघा. तर बघा आपला मस्त झटपट फक्त 15च मिनिटात आपला टोमॅटो सार आणि भात इथे तयार झाला आहे.
तर असा हा चटकदार आणि चमचमीत असा टोमॅटो सार किंवा याला टोमॅटो सूपसुद्धा आपण म्हणू शकता. तर ही जेवणाची लज्जत नक्कीच वाढवतो. कुठल्याही जेवणासोबत आपण असं एक प्लेटभर जर टोमॅटो सार बनवलं तर जेवणाची मजा काही औरच येणार. तर बघा अतिशय झटपट वेळात आपला हा मेनू तयार झाला आहे. तर टोमॅटो सार आणि भात एकदा नक्कीच करून बघा, खूप छान लागतो, अप्रतिम टेस्ट आहे. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू छानशा रेसिपीसोबत.